उठलं की ईडी, उठलं की ईडी. ईडीला काही तेवढीच कामं नाहीये.
काम तोडलं गेलं. पण हे जेव्हा कधी लक्षात आलं, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. पण पुणेकरांची मागणी अशी आहे की या अधिकाऱ्यांची तुम्ही ED चौकशी लावणार का किंवा त्यांच्यावर कडक कारवाई होणार?
तुम्ही लगेचच तुम्ही ED शिवाय ईडीला काही तेवढीच कामं नाहीये.
हो ना, त्यांचं अधिकारात.
आपला देश एवढा मोठा आहे. उठलं की ईडी, उठलं की ईडी. ईडीकडे जाणाऱ्या केसेस वेगळे असतात, असं करू नका. आपण पण आता ताई पाणांनी काही पण प्रश्न विचारू नका, अधिकार आहे तुमचा. एक मिनिट, नंतर आलाय, थांब जरा.
हा, लक्षात आलं.
त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. जर आता सध्या तर प्रशासक आहे सगळीकडं, ज्या त्या उद्या तुमचं पोस्टिंग आयुक्त म्हणून झालं, त्यांचं पोस्टिंग सीपी म्हणून झालं, तर आम्ही कोणी पोस्टिंग झाल्यानंतर माझा पहिला त्या सीपीला, त्या एसपीला, त्या आयुक्तांना सांगणे असतं, नियमाच्या बाहेर जाऊन अजिबात कुठलं करू नका, राजकीय दबावाने कुठलंही काम करू नका. त्याच्यामध्ये कारण नसताना मग पुढं ते निस्तरता निस्तरता नाके नऊ येतं. नियमाने वागलो तर हे प्रश्न कधी पण निर्माण होत नाही.